चला लावा गाणं आपलं.
चालू कर ना. बोल, बोलायचं का?
हा.
विठ्ठल दत्तात्रय गोरे, राणा शिरी बुद्रुक, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
तालुका आष्टी,
माळशिकरे आपले वायऱ्याचे, त्यांना पाणी पाहण्यासाठी आणलेलं आहे. विहिरीसाठी पॉईंट घ्यायचा आहे. पाणी चांगलं लागेल असं ते म्हणतात. आता देवाच्या कृपेने लागावं पाणी चांगलं.
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे ईडीचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाळ असल्यामुळे पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या सहाय्याने आणि नजरे यांना येथे विहिरीचा पॉईंट देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर 8600513482 तसेच 9673864377.
आता गाळा किती जरा घेऊन राहिला बरं का. आता मध्यभागी सगळे पॉईंट आले पाहिजे. पॉईंट आहे इकडं इकडे
विहीर येऊन व्हायचं आपल्या.
ते सगळं आता मग सगळे एका जागा जुळून आले पाहिजे बघा, असं नियोजन करा.
हो. पाणी चांगलं लागलं तर ऐका गुरे, आपण त्यांना ड्रेस करू, पूर्ण पैसा करू.
ए रे जामला करू ना.
हा तेच ना मग.
सर किती दिवस झाला असेल आता?
त्यांचं ना 2-4 वर्ष.
हा?
4 वर्ष, 3 वर्ष.
3 वर्ष झालं.
सर सांगितलं मला ते भाऊचे माझा.
इथं इथं राहून थोडा.
गोबा.
गोलकोटा आहे, गोलकोटा
बारीक बारीक का मोठं आहे?
इतकं नको, ते बारका गोटा पुढचा.
हो सर, अगरबत्ती लावा ना.
मावल्या त्यांना नंतर लावणार.
गिर खानतानी.
फोन.